या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ मध्ये माझा मी राखीव मतदारसंघामधून आलो. एकोणीसशे एकोणनव्वद साली पडलो आणि पंच्याण्णवला मी अपक्ष आमदार झालो. आमदार झाल्यानंतर हा तालुका माझ्याकडे नव्हता आणि एकोणीसशे नऊला हा तालुका पूर्ण माझ्याकडे आला. पूर्णा तालुका आल्यानंतर मी रात्र दिवस एकेका खेड्यामध्ये फिरून काम केलं. आज ही मंडळी ह्या सभागृहामध्ये आहेत, ते माझ्याबरोबर रात्रंदिवस फिरले. आतापर्यंत ते माझ्या जवळ येत नव्हते, पण गावागावात फिरले त्यांना कळलं का मामाचं काम काय आहे. महाराष्ट्रात एकमेव आमदार आहे की जाती धर्माला सर्वला घेऊन चालणारा एकच आमदार आहे घनदाट मामा महाराष्ट्रामध्ये. एकेका गावामध्ये सर्व सभागृह येते, बौद्धाचं सभागृह, मारुती मंदिरात सभागृह, वाणी समाजा सभागृह, अशी कामं कुठल्या गावातल्या असं एक गाव नाही. माझ्याबरोबर आलेले कार्यकर्ते भांबावून गेले, त्यांना बोलायची खूप इच्छा होती, माझ्या दबाव टाकायचा प्रयत्न करत होते, पण मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी पाहिल्यावर ते माझ्याबरोबर रात्रंदिवस फिरत आहेत. आज मी मतदारसंघात काम करत आहे. मी ह्या ठिकाणी सांगतो, या विधानसभेमध्ये आमदार झालो पंच्याण्णवला, खेड्यापाड्यामध्ये फिरलो, गावोगाव फिरलो, तांडे तांडे फिरलो, लोकांची काय नजर आहे ते पाहिलं आणि या ठिकाणी सर्व लोकांना गावागावामध्ये रस्ते नव्हते, रोड नव्हते, पाणी नव्हते. पूर्ण तालुक्याला गंगाखेडच्या लोकांना यायचं असं परभणीहून यावं लागतं. म्हणून साहेब आंबेडकर साहेब, मी दारुणा काळेचा पूल बनवला, वाणी पिंपळगावचा पूल बनवला. माझ्या शेतकरी बांधवांना केळी उत्पन्न, ऊसाचं उत्पन्न व्हावं, सर्वात मोठा बंधारा दिग्रस बंधारा इथं आणला. आमदाराची कामं काय असतात ते मी जनतेला दाखवलं. गंगाखेडचा सिनियर कोर्ट आणला, I T आणलं, सिनियर कोर्ट आणला, I T आणलं. गंगाखेडला पाणी नव्हतं प्यायला. शहरासाठी महाराष्ट्रात दोन योजना झाले, एक योजना गंगाखेडसाठी आणली. लोकप्रतिनिधीचं काम कसं असतंय ते मी लोकांना दाखवलं. या मतदारसंघामध्ये भाषण वावचाळ भाषण करणारे लोक मी बरेच पाहिले नेते, परंतु मी मुंबईत राहून या मतदारसंघाची डाळ माझ्यासमोर बांधली. गावागाव फिरत असताना माझ्या बांधवांचं पाहिलं, लग्न करायचे असतील तर शेती विकल्याशिवाय लग्न करू शकत नाही.
आंबेडकर साहेब, मी एकशे एक एकशे अकरा लग्न एका मंडपात लावली, सर्व समाजाच्या लोकांची लावली. दुसऱ्या वेळेला एका संस्थेत लग्न लावली. या मतदारसंघामध्ये चारशे सत्तावन्न मुलं अबुधाबी बँकेत नोकरी लावली. आज सर्व मुंबईमध्ये फ्लॅटमध्ये राहतात. असा एकही मनुष्य मला दाखवा. आणि आमचे मराठी बांधव माझ्या मतदारसंघात फिरत असताना गावगाव चौदा पंधरा वर्षाची मुलगी झाली, सातवीच्या नंतर आठवीला पाठवायचं नाही, कारण परख्या गावात पाठवायचे नाही मुलीला. लग्नाची तयारी करायची. आंबेडकर साहेब, मी त्या ठिकाणी शेहेचाळीस शाळा अनुदान दिल्या. खेड्यापाड्या मुली शिकतात, आज अधिकारी बनल्या, डॉक्टर बनल्या. हे काम घनदाट मामाने केलंय. माझं शिक्षण नक्की कमी आहे साहेब, तुम्हाला माहिती नसेल. मराठी चौथी पास आहे. पारनेर तालुका माझा, जिल्हा अहमदनगर. एका चर्मकाराच्या घरी जन्म घेतलाय. मी हे राखीवच आहे ना, पण हे राखीव माझ्या बरोबर नव्हते साहेब, दोन वेळा ते नव्हते. परंतु तुम्हाला सांगतो, मी कधी भेदभाव केला नाही. माझ्या बँकेत तुमचे शेहेचाळीस मुलं आहेत, तुमच्या समाजात शेहेचाळीस मुलं आहेत आणि मी सर्वांना सांभाळून घेऊन जाणारा मनुष्य आहे. माझ्याबरोबर आज मी मी बाळासाहेबांचं वंचित तिकीट घेतलं. माझा सर्व समाज माझ्या स्टेजवर बसलेला मराठा समाज सगळा माझ्या बरोबर आहे, गाव गाव माझ्या बरोबर आहे. आणि मी आता ह्या ठिकाणी मला मतदारसंघात तीन मतदारसंघात आम्हाला वेळ मिळाला नाही. खूप काय बोलायची इच्छा आहे पण ती करू शकत नाही. आंबेडकर साहेब शिक्षण नसल्यामुळे विधानसभेत सतरा वर्ष शिपाई होतो. शिपाई एकसष्ट ते सत्याहत्तर पर्यंत त्या विधानसभेत जे आमदार होते ते आमदार कसे महाराष्ट्रासाठी लढत होते, जगत होते, ते मी माझ्या डोळ्याने पाहिलं. हे माझं शिक्षण आहे. लोकप्रतिनिधी कसा असावा, जनतेसाठी काम करणारा असावा. आताचे आमदार गुट्टे साहेब बोलतात, मी एवढे करोड आणले, तेवढे करोड आणले. मी त्यांना आव्हान केलं होतं, तू मला एक काम दाखव, एक घनदाट मामा उभा राहणार नाही इलेक्शनला. मी जाहीर जाहीर सभेत बोललो आणि पाहिलं, पूर्ण्यामध्ये फिरलो, त्याला पूर्ण तालुकाच माहिती नाही. आता गावामध्ये दुकान मांडून बसलाय, फक्त लक्ष्मीच्या जोरावर लोक येऊन बसले सफेद कपडे घालून. पैशाच्या जोरावर जर देशामध्ये लोक खासदार आमदार व्हायला लागले असते, तुम्ही आम्ही कोणी झालो नसतो तर टाटा बिर्ला झाले असते.
मी पालम तालुक्यामध्ये नगरसेवक चौदा नगरसेवक निवडून आणले आमच्या मुसलमान बांधवाचे. आणि या ठिकाणी आताच ह्या शहरात त्या मुसलमान बांधवाने आमच्याकडे पक्षात प्रवेश केलाय, बाळासाहेब आंबेडकरच्या पक्षात प्रवेश केलाय, बाबासाहेब आंबेडकरच्या पक्षात प्रवेश केलाय. देशामध्ये ज्यांनी आम्हाला जगण्याचा अधिकार शिकवला तो गुट्टे सांगतो घनदाट मामाच्या घरी आंबेडकर साहेबांचा फोटो आहे का? फोटो मी म्हणाले भाड्या, माझ्या रक्तात आंबेडकर साहेब आहे, रक्तात तुझं. त्यामुळं मला काही शिकू नको. तुझी काम करण्याची पद्धत, तुझी दादागिरी. साखर कारखाना आणलास, मला विचारून आणलास. मी शरदचंद्र पवारला घेऊन आलो तुझ्या साखर कारखान्याला. मी जर तसा असतो राजकारणी तर तुला इथे पाऊल ठेवून दिला नसता. मी तुला मदत केली साखर कारखाना आणायला आणि शरदचंद्र पवार साहेबांना घेऊन आम्ही तुझ्या साखर कारखान्याचं उद्घाटन केलं. अरे आज तो माझ्या शेतकऱ्या लोकांना रस्त्यावर आणलंय, त्यांचे त्यांचे सात बारा घेऊन आज त्यांच्या मुलीचं लग्न असेल त्यांना बँकेत कर्ज मिळेना, सरकारी अनुदान मिळेना, लोकांना दादागिरी करणं, छळणं, इतके अत्याचार आहेत साहेब आंबेडकर साहेब. या महाराष्ट्रामध्ये सगळी जनता त्याच्या विरोधात झालेली आहे. ज्या पद्धतीने काम करतात या मतदारसंघात खासदारला मी खासदार केलं तीन महिने येऊन बसून, आणि मला कळलं राष्ट्रवादी तिकीट सुटत नाहीये, शिवसेना सुटते. खासदारला विनंती केली, साहेब मला द्या मशाल, मला द्या, मला मला माझ्या काय हातात आहे. मी बोललो तुमच्या हातात आहे, फक्त माझी विनंती आहे तुम्ही माझ्याबरोबर ठाकरे साहेबांकडे चला. कारण उद्धव ठाकरे मी बाळासाहेबांचा चिरंजीव आहे, बाळासाहेबांचा गळ्यातला ताईत आहे साहेब. मी कोणाला विचारा महाराष्ट्रामध्ये, मी त्यांच्या गळ्यातला ताईत आहे. मी लालबागला राहतो, लहानपणापासून राजा गणपती बसतो तिथे मी राहतो. तिथे मी चाळी आहेत आपल्या मागासवर्गीयांच्या चारशे दहा घर आहेत. त्या चारशे दहा घरामध्ये सर्व झोपड्या, पार झोपड्या, पाणी गटारात पाणी, आमची घाण होती. मी बाळासाहेबाला सांगून त्या टायमाला तिथे पाच बिल्डिंग बांधल्या, बहु आणि चांभार फक्त याची सोसायटी तो सावंत आहे, त्याला नेलं होतं मी. आता त्याला मी घेऊन गेलो, साहेबाकडून फॉर्म घेतला, बी फॉर्म, आणि सावंत माझ्या बरोबर गाडीतून आला. मी त्याला दाखवलं, बघ घनदाट इथे राहतो, ह्या बिल्डिंग मी बनवल्या आणि सोसायटी केली. एक रुपया मुंबई शहरामध्ये पाण्याचा भरायचा नाही, लाईटीचा भरायचा नाही, अशी सोसायटी चालवतो मुंबईमध्ये. असं जनतेचं सांभाळणारा काम आहे. आणि मतदारसंघातून त्याचप्रमाणे आज जनतेमध्ये सांभाळलेले आहे. गाव गाव काम केलेले आहेत, रस्ते रोड घनदाट बाबांनीच केलेले आहेत. या दहा वर्षामध्ये कुठे एक खडा लावलेला नाही. काल परवा तुम्हाला सांगतो, गुट्टेनी पिंपळगाव तो पेंडू रस्ता साहेब एकोणतीस कोटीचा रस्ता केला म्हणून पैसे उचलून घेतले. काल कोर्टामध्ये पाठवलंय, एक कोटा वकिला दिलाय, सुभाष धुळगुंडेला पाठवलंय, आणि तुला नीट केल्याशिवाय राहणार नाही घनदाट, त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि असेच रस्ते मला वाटतं बरेचसे रस्ते पुण्यामध्ये टाकले. हे अधिकाऱ्यांनी सुद्धा घाबरून त्याला साथ दिली आणि फडणवीस साहेबांनी त्याला हे करार लावलं, त्याची ताकद दाखवली, अधिकाऱ्याला दादागिरी. साहेब तुम्हाला सांगायचं, आता बोलायला खूप काय बोलायचंय, पण तुम्हाला वेळ नाही, तुम्हाला जायचंय बाहेर, मला समजलंय. साहेब राखीव माझा शिर्डी, शिर्डीमध्ये उद्धव ठाकरेंनी मला तिकीट दिले, माझ्या मुलाला संदीप घनदाटला, मुंबई बँकेचा चेअरमन आहे, अबुधाबी बँकेचा चेअरमन आहे. आणि आम्ही कामाला लागलो साहेब, दोन हजार मुलं अहमदनगर जिल्ह्यातील माझ्या बँकेत मराठा समाज सर्व थराच्या लोकांचे आहे. कामाला लागलो, आमच्या सभा सुरू झाल्या आणि साहेब माझं बोर्ड बरखास्त केलं. सतरा लोकांचा अबुधाबी बँक बरखास्त केली. आज एका पाच मिनिटात साडेसात वाजता रिझर्व्ह बँकेचं नोटीस येऊन आम्हाला घरी बसवलं. पण साहेब मी गडबडलं नाही, दमलं नाही. मी कोर्टात गेलो, हायकोर्टात, एक वर्ष लढतोय. आता उद्या परवा त्याचा निर्णय लागणार आहे, जो लागेल तो. पण घनदाटने चोरी केली असती, लबाडी केली असती तर जेलमध्ये पाहिजे, बाहेर कसं राहतो? बँक बुडवली असती, बँकेला खाला असतं तर. पुण्या महाराष्ट्राला कळलं साहेब, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढे मोठे लोक आहेत त्या घनदाट मामाचे लोन आहेत, घनदाट मामाचे लोन आहे. देवा पाटीलला तीनशे कोटी रुपये लोन आहे, पतंगरावला आहे, अशोकराव चव्हाणला पाच कोटी लोन आहेत. महाराष्ट्रामध्ये दत्ता मेघेचे कॉलेज सगळे घनदाट मामाचे लोन आहेत. आणि पद्मसिंह पाटील आहे, त्यांना सत्तर कोटी लोन पुणे मुंबईच्या कॉलेजला शाळेला दिले. त्यामुळे मला एका दिवसात बंधारा दिला, एका दिवसात मला बंधारा दिला आणि सुजलाम सुफलाम केलं. जे मला जीवनात मिळालं नाही ते मतदारसंघात दिलेलं आहे. ह्या मतदारसंघाचा विकास करून दाखवला साहेब. एक रुपया कोणी म्हणला घनदाटने कुठं भ्रष्टाचार केला घेतला, माझा फंड पुरण्याचा माझा अध्यक्ष बघा इथे बसताय, त्याच्या पत्र वाटत होता गावागावात, कुठल्या पक्षाचा सरपंच आहे त्याला पत्र द्यायचं आणि गावाचा विकास केलाय. साहेब आंबेडकर साहेब फार बोलूशी वाटते, तुम्हाला वेळ नाही, मी कमी शिकलेलो आहे पण अनुभवाने शिकलेलो आहे आणि म्हणून आपल्याला विनंती करतो, बाळासाहेब आंबेडकरांचं नाव विधानसभेमध्ये वीस तारीखला एका आवाजामध्ये, माझी निशाणी काय आहे? बाळासाहेबाचा आमदार महाराष्ट्रात गंजारच्या नावाने बसतार मध्ये बसणार बसणार. जय महाराष्ट्र.
हा, यानंतर हा.